Hi guys, welcome to my new vlog. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आम्ही इथं आलो आहे रेणुका नगरमध्ये, है ना मम्मी?
हम्म.
का बरं आलो आहे आपण रेणुका नगरमध्ये, सांग बरं.
तुम्ही पूजन करायचं आहे ना उद्या?
हां, उद्या करायचं आहे का?
मग हा, आणि ते आज साफसफाई केली आपण तिथं, मग उद्या पूजा वगैरे करून काम चालू करून द्यायचे.
हां, कुठे आहे प्लॉट, मला दाखव बरं.
चल बरं तिकडं.
चल. पप्पा आणि आरव तिथंच दिसतंय,
ती कवाची आली इकडे?
तिथंच आहे पप्पा आणि आरव दिसतंय मला. चला तर मित्रांनो, चला आपण जाऊन बघूया कुठे आहे आपली जागा. माझ्या मते इथं पप्पा उभे दिसतंय. हा आहे का आपला प्लॉट?
हा.
हा आपला प्लॉट आहे.
हम्म.
वाव, किती भारी एरिया आहे हा. चल मम्मी, सांभाळून चल, खाली पाहून चल.
चिखल आले, आधीच पाऊस लय होईल.
हां चल बरं, पप्पा पशी जाते. पप्पा, तुम्ही काय करता इथं?
जेसीबी आणला होता ना हे साफ करायला जागा आपली, तेव्हा तिच्या त्या जेसीबीच्या खाली साफ सुरळी मेली है ना, बिचारीचा जीव गेला ना.
हा का? बापरे,
आत्ता आरवचं लक्ष गेलं तेव्हा मी बघितलं.
अरे यार. हा का?
हा बाय, हा आपण घेतलेला हा प्लॉट आहे बरं का.
हा का?
हा हा दोन गुंठ्याचा प्लॉट आहे. तर आता आपण उद्या दसरा आहे, त्याच्यामुळे आपण इथं भूमिपूजन करणार आहे.
हां हा का?
भूमिपूजन म्हणजे
आपल्या या जमिनीची आपण पूजा करणार आहे. इथं आपलं स्वप्नातलं घर होणार आहे.
हम्म, आपलं
स्वप्नातलं.
हा, आणि आपली जागा आहे बाय इथपर हे जेवढं साफ दिसतं का तुला करेल जेसीबीनी, इतकं आपलं आहे बरं का.
स्वप्नातलं घर होईल इथं. हां, इतकं का?
हा, आणि हे समोर रेणुका मातेचं मंदिर आहे समोर, बघितलं का?
हां, बघितलं ना मी.
हा, इथलं हे बिल्डिंग वगैरे दाखव. इथं सगळं नवीन एरिया आहे हा बरं का सगळा.
हां
या एरियाचं नाव रेणुका नगर आहे.
हा का?
हा
भारी एरिया,
हा, या बाजूला सहा रो हाऊस आहे. तर आपली जागा कशी वाटली इथं तुला?
भारी वाटली.
मस्त वाटलं ना? इथं जाऊ आपण बांधकाम करू ना तेव्हा एकदम भारी वाटेल.
हम्म.
ही इथं खडी होती, ती खडी एक साईडला टाकली.
हा का?
हे मशीन इथं होतं, तेव्हा तो ट्रॅक्टर दिसला का?
हां,
ट्रॅक्टर आपल्या जागेत होता. झूम करून दाखव ना.
हे तो ट्रॅक्टर, तो ट्रॅक्टर लयच जुना दिसतोय.
हा, तो ट्रॅक्टर आपल्या जागेतून तिकडे लोटला तो जेसीबीनी.
हा का?
हा
जेसीबीने लोटला.
हा,
किती मजली बिल्डिंग आहे?
आपली ही दोन मजली बिल्डिंग आहे. आणि आपले यूट्यूब मित्र आहे सगळे, आपले प्रेक्षक आहे, सगळ्यांचे आभार.
त्यांच्यामुळं आपलं स्वप्न पूर्ण होतंय.
आपले व्हिडिओ बघणारे आपले जे प्रेक्षक आहे त्यांचे पहिल्यांदा आभार, बरोबर ना?
हा.
त्यांच्यामुळेच आपल्याला ही जागा आपण घेतली. आता आपण याच्यावर आपण स्वप्नातलं आपलं घर उभं करणार आहे आपण.
हम्म.
आणि याच्या पुढचे जेवढे जेवढे आपण जसं जसं काम होईल तसं तसे आपण व्हिडिओ बनवून आपण आपल्या प्रेक्षकांना नक्कीच दाखवू, बरोबर ना?
हा, बरोबर. पप्पा, दोन मजली होईल मग. हे जे रो हाऊस आहे याच्यापेक्षा उंच दिसेल का दोन मजली?
हा, याच्यापेक्षा थोडंसं उंच दिसेल.
आणि बाल्कनी राहील का?
हा, बाल्कनी, गॅलरी,
राहील का?
हा
आणि आपल्या घराची मेन एंट्री कुठून राहील?
दोन्ही बाजूनी ना आपला जो प्लॉट आहे ना एल साईजचा आहे, इकून आहे एंट्री आणि इकून आहे एंट्री.
हां,
आपला प्लॉट असा आहे तर दोन्ही बाजूनी आपल्याला दरवाजे काढता येणार आहे.
अच्छा.
बाकी प्रेक्षकांचे पुन्हा एकदा आभार.
हम्म. तर मित्रांनो, मला ही जागा खूपच आवडलेली आहे आणि इथं तुम्ही बघू शकता की इथं आजूबाजूला किती भारी एरिया आहे. हां, मंदिर पण आहे इथे. हे बघा, इथं समोर मंदिर आहे. तर चला आपण मंदिरात जाऊन बघूया. मम्मी पप्पा आरव चालले मंदिरात.
अहो नको ना पाय मारू.
चला आरव मंदिरात जाऊ.
दाखवते तर सकाळी होम हवनची तयारी झाली आहे. समोरचा ओपन स्पेस आहे बघा, इथं तुम्हाला गार्डन वगैरे खेळायला इथं.
हां हां बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता का इथं गार्डन पण आहे आम्हाला खेळायला. तिथला झोका काढून टाकला वाटतं. हळू थांब आरव माझ्या जोडीला.
थांबलोय.
चल. इथे किती मस्त लाइटिंग मला लावली.
हम्म. हम चले सरकोंडी.
हे बघ आरव, हे बघ आरवची मस्ती चालू झाली. बघा याची मस्ती चालू झाली हळू.
चल मंदिरात पाय पडून
हे बघा इथं काय आरव इथं, हे बघा इथे किती सारे घट ठेवलेले आहे.
घट
आणि इथं काय आहे, काय आरव?
मंदिर आहे.
नंदी.
हा मध्ये नंदी आहे.
हम्म, नंदी बघा इथं किती भारी घट ठेवले इथं बाहेरनी. चला आता मंदिरात जाऊ.
चल.
चला. इथं काय होतं रे आरव,
काय माहित
काय होतं इथं? पूजा होती वाटते इथं आज सकाळी.
रिक्स नाही. हम्म. आज सकाळी नव्हती होणार आहे, उद्या सकाळी.
हा का, चल मग मंदिरात.
हम्म. चल मंदिरात पाया पडून येऊ.
घंटी वाजव, हात पुरेल का तुझा? चल. हे बघा मित्रांनो, आता आम्ही आलो आहे रेणुका मंदिरमध्ये.
ई वाव, इकडे पण घट आहे.
हम्म, इथं पण घट ठेवलेले आहे. आणि हे बघा, ही रेणुका माताची मूर्ती आहे. मन प्रसन्न झालं मूर्ती बघून. तर मित्रांनो, आरवचे पाया पडून झाले, आता मी पाया पडते. हे आरव इकडे पाय किती सारे दांडे ठेवले.
या बायांना खेळावं लागते ना टिपऱ्या, त्याच्यासाठी.
इथे ना रोज रात्री गरबा खेळायला जातो आणि दांड्या पण खेळायला जातो. का रे आरव? आरव दर्शन झाले ना, मन प्रसन्न झालं आहे ना?
हम्म. झाला. हम्म.
हे बघा मित्रांनो, इथं आमच्या समोर प्लॉट आहे आणि हे बघा इथं मंदिर आहे. बघा इथं आजूबाजूला हे बघा लाइटिंग लागले, किती छान दिसतंय. हा हा हे बघा मित्रांनो, जेव्हा आमचे हा ही कोबी आहे का?
इकडे दाखव. कोबी, सोयाबीन.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का इथं कोबी आणि इथं सोयाबीन लावलेली आहे. किती हिरवागार वातावरण आहे इथं.
तिकडे जांभळं राहते.
हा का?
हा.
तुला कसं काय माहिती?
मी जातो ना तिकडे.
हा का?
जा जांभळाचा सीझन असल्यावर जातो.
अच्छा, चल बरं. तर बघ, त्या आजी सारू राहिलं तिथं.
चल.
चला.
चल, पप्पा तिकडे आहे, पप्पाकडे जाऊ.
पप्पा, इथं काय हो राहिलो?
उद्या दसरा आहे ना, मग तिथं होम हवन होणार आहे उद्या.
हां. होम हवन म्हणजे?
हा, तस होम राहत होतो, होम पूजा राहते थोडक्यात.
अच्छा.
पूजा झाली का महाप्रसाद आहे इथं असं.
उद्या आपली भूमिपूजन पण आहे आणि इथं पूजा पण राहील.
हा, उद्या चांगला मुहूर्त आहे ना दसऱ्याचा, त्याच्यामुळं.
हम्म. आता आपण असंच घराचं काम तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे, है ना पप्पा?
हा, जसं जसं काम होईल ना तसं तसं आपण व्हिडिओ बनवून प्रेक्षकांना आपल्या दाखवत जाऊ.
तर मित्रांनो, तुम्ही रोज व्हिडिओ बघत जा.
बरं, आता निघायचं का? हा.
हां, चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आत्ताच आमचे दर्शन झालेले आहे आणि तुम्हाला मी प्लॉट पण दाखवला आहे. तर आता जसं जसं घराचं काम होईल तसं तसं मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. आता उद्या आहे भूमिपूजन आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर भूमिपूजन होत आहे उद्या. तर उद्याचा व्हिडिओ पण येणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.